नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा ह्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मंडळी, आज आपण चाललो आहोत सतपाळला आणि आपली आजची जी ब्राईड आहे हिची जी आहे ही engagement आहे आणि engagement ची तयारी करण्यासाठी आपण आज पोचलो आहोत सतपाळला, सतपाळ येथे आणि आता आपण तिची लगेचच तयारी करायला घेणार आहोत. सो चला तर मंडळी. आणि मंडळी, आपण इथे आता आलेलो आहोत आणि आपण ब्राईडची तयारी करायला घेतलेली आहे आणि प्रथमतः मंडळी आपण फर्स्ट लुकची तयारी आपण जी आहे ही करीत आहोत. सो मंडळी स्टे ट्यून, आपण पाहूया हा पहिला लुक जो आहे ब्राईडचा हा कसा होतो आणि त्यानंतर आपल्याला सेकंड आणि थर्ड असे दोन लुक आणखीन करायचे आहेत. सो आपण तेही इथे पाहणार आहोत. तो चला तर मंडळी आपण पाहूया. आणि तत्पूर्वी मंडळी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा जर भेट देत असाल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे असेच नवीन नवीन ब्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुमच्या एका लाईक कमेंट्समुळे मला अशाच व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळत राहतं. सो म्हणजे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करीत राहा. अच्छा, तुझी साडी दे आता. एरवी आता पण थोड्या वेळाने जरा वाटलं फक्त पाकच हा सोयाला जाऊ नको, म्हणून काहीतरी शेप मला चेंज. उभी उभी राहा. म्हणजे तुझे लॅशेस आणि डोळे कम्प्लीट फेस घे तिचा फक्त.
डोळे बंद करू?
हा, डोळे बंद, डोळे उघडले तू?
नाही उघडू का असं विचारत होती, सॉरी.
नाही नाही, पूर्ण असं घे, असं म्हणजे डोळ्याचं ते मेकअप, डोळ्याचं हे आलं पाहिजे.
फक्त हा डोळ्याचं प्रॉपर येतंय.
हां हां बरोबर. तर म्हणजे आता हा पहिला लुक जो आहे engagement चा हा आपला आता जवळजवळ होत आलेला आहे आणि आता आपण पा जो लुक आहे तो आता पाहूया. सो हा पहा म्हणजे आता आपली ब्राईड पूर्णतः तयार झालेली आहे आणि आता तिचं फोटोशूट चालू आहे. सो म्हणजे हा लुक तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईकही करा. engagement चा हा आपला फर्स्ट लुक आहे आणि ह्याच्यानंतर आपण सेकंड लुक पाहणार आहोत. सो चला तर म्हणजे आपण काही आता ब्राईडचे थोडे फोटोशूट चालू आहेत आणि काही आपण साखरपुड्यातले engagement मधले काही क्षणही ह्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. सो चला तर म्हणजे पाहूया आपण पुढचे काही क्षणसुद्धा आणि सेकंड तयारी ब्राईडची तीसुद्धा.
थोडंसं साईड साईडला तो इंस्टाग्राम
तर म्हणजे आता ब्रायडलची काही विधी चालू आहेत आणि जवळजवळ ही फर्स्ट विधी जी आहे ही आता संपलेली आहे, कारण की ह्या विधीमध्ये तुम्हाला नवऱ्याकडून साडी आणि काही वस्तू आणि दागदागिने दिले जातात, ते आता हे तिला देऊन झालेले आहेत. आणि आता आपल्याला ह्या ही साडी चेंज करून आपल्याला दुसरी दुसरा लुक, सेकंड लुक जो आहे हा आता आपल्याला आपल्या ब्राईडला द्यायचा आहे. सो ह्यांचं थोडं फोटो सेशन वगैरे चालू आहे. त्यानंतर अगदी पाच दहा मिनटामध्ये आपण तिची सेकंड तयारी करायला निघणार आहोत. तर चला तर म्हणजे स्टे ट्यून, आपण थोड्याच वेळात पाहूया ब्राईडचा सेकंड लुक. हिच्या आई सासू कुठे आहेत? जुईची? हा, ठीक. छान छान, त्यांचं छान झालं. छान होतं. छान. तिचं मला हे हे खूप आवडलं. का तुला? तुझ्या आईचे पूर्ण केस हे झाले, फुलं बाहेर पडतात का यांची? तर चला तर मंडळी, आपली ब्राईड ही स्टेजवर उतरलेली आहे आणि आता आपल्याला सेकंड तयारीसाठी पटापट घाई करायची आहे, कारण की ब्राह्मण लगेच आपल्याला दहा मिनटाची, अगदी वी दहा ते वीस मिनटाची आपल्याला वेळ दिलेला आहे. सो त्या वेळेत आपल्याला हे ब्राईडची आपल्याला सेकंड तयारीची करायची आहे. आपण हेअरस्टाईल तीच ठेवणार आहोत आणि मेकअप थोडासा टचअप देणार आहोत आणि साडी चेंज करणार आहोत. चला तर म्हणजे पाहूया सेकंड तयारी कशी वाटते.
पडली पदरावर. हाताने आतून प्रेस कर, दाब अशी नखाने प्रेस कर. बरोबर लावलं. प्रेस केली ना हाताने? इकडनं दिसत नाही ना. प्रॉपर आहे, व्यवस्थित आहे.
Okay, एक जस्ट वन सेकंड, हां, त्याला परफेक्ट.
आणि जुई कोण आता माझी काकी वगैरे आहे किंवा मोठं थोडस
मिनल, ते तुझं शाळा कंटिन्यू नाही करत आहे?
एक एक सेकंड.
नुसतं असं तरी नाही मग काही सांगणार बसणार नाही, मग काय होतं तर
आई अ, मावशी थांबा, व्हिडिओ येतो तिचा.
हा.
नाहीये.
मी धरते ना.
तर म्हणजे आता ही सेकंड तयारी जी आहे ब्राईडची ही झालेली आहे आणि ह्याच्यावरती तिची साखरपुड्याचा हा विधी जो आहे हा होणार आहे. आणि त्याच्यानंतर जी रिंग सेरेमनीची विधी ring ceremony जी आहे हा आपण थर्ड लुकमध्ये बघणार आहोत. सो चला तर म्हणजे पुढील काही क्षणही आपण आता पाहूया.
हं, तिचं ते काय वस्तू आहे ते नाही माहित. तू बोलवलं? असं टेन्शन मध्ये नको राहू.
हा नाही.
हं.
sarvesh पण तिकडे शेवटी फोटोग्राफरने सांगितलं काय
दोघांनाही टेन्शन आल्यासारखे झालंय. हा हे, नाही, एक मिनिट, हळू ये, एकदम सावकाशी. चप्पल. हा, छान झाले बघ. रिव्ह्यू.
झालेला आहे. आता नवरदेव नवरी नवरदेव इथे पूजा करणार, त्याच्यानंतर पुढचा विधी. मी उठाय. हो, तुमचं झालं. तुम्हाला प्रसाद देणार नंतर तुमच्या देवांचे दोन नारळ नंतर मी बोलवून देणार.
तू बस. मी तिला म्हटलं तुझे बरोबर आहे ना? sarvesh उभा राहा ना तिच्या बरोबर असा. हा हा.
हो.
जुही, त्या दोघींमध्ये उभी राहा, दोघींमध्ये उभी राहा. हा, अशी.
हो, माझ्या मला नाती नात.
हा, बस. हा, ही बघ. अरे बापरे, मोठी झाली तू. त्यांच्याबरोबर इकडे उभे राहा ना.
एकदम मॅचिंग झाले, मॅचिंग झालेत ना एकदम मस्त.
हा? हो.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि दत्तात्रय रावांचं नाव घेते.
येस.
सर्व तुमचा सर्वांचा मान.
छोटा घेत नाही म्हणजे.
श्रवण.
Hello hello hello.
हा, हे काढणार पुढे. हा, खाऊन टाका.
हा पेढा खा मग, खा.
खाऊ दे, खाऊ दे.
खाऊ दे, खाऊ दे, असू दे, काय घाई नाही. तो फिरव थोडा पेठा फिरव. हा उभा पकडतो बाळाचं.
दोघं दोघं दोघं
मीराची सवय झाला त्याला.
दोघांनी माझ्या कॅमेरा बघायचं, ठीक आहे? ठीक आहे,
हळू ठेवा ना, पेढ्यावरच भागवता.
दोघांनी एकमेकांना बघायचे.
सगळं ब्लॉक.
ठेवायचे दोघांनाही.
कॉंग्रॅच्युलेशन.
अरे हसायचे बोलायचे. ठीक आहे, ready, one two three go.
झालं?
हो झालं.
त्याच्यानंतर एकमेकाला साखर भरवली, त्याच्यानंतर एकमेकाला पेढा भरवला आणि होलसेलमध्ये साखरपुडा आहे तो एकमेकाला देऊन एक्सचेंज करून झालेला आहे. साखरपुडा जो विधी आहे तो आता संपन्न झालेला आहे. आता ते आपलं वस्त्र प्रावरण बदली करून मग पुढचा हे घालण्याचा जो विधी, लौकिक विधी आपण जो म्हणतो की सगळ्यांसाठी डिक्लरेशन असतो, काय तो विधी नंतर होणार आहे.
चला आता आम्ही पण हा आता येईल.
आता ते चेंज करायला नाही सगळ्यांनी. आता मुलाकडची माणसं आणि मुलीकडची माणसं, महत्वाची मानाची जी पाच माणसं असतात त्यांनी यायचंय, एकमेकाला साखर भरवायची आहे, द्यायचंय. आता मुलाकडची पाच माणसं मानाची, मुलीकडची पाच माणसं मानाची, त्यांनी यायचंय आणि एकमेकाला साखर, एकमेकाचं तोंड गोड करायचे.
अच्छा.
एक एक पाच जण पाहिजेत.
ऐश्वर्या तुला ग्रह लक्षणजा बेडा अक्षरा निरोधोला सर्वा प्रशभ्यांती. काका इकडे यावरती. सर्वा प्रशभ्यांती व्यासोक्त तेन संशयः.
झालं का माहिती?
पासवर्ड येतोय, पासवर्ड येतोय.
तुम्हाला देतोय, वर या ना तुम्हाला. वर
बाबू तिथे थांबत असेल तर मग.
काही.
दिव्या.
सो चला तर मंडळी, सेकंड विधी जे आहेत ह्या आटोपलेल्या आहेत आणि आता आपल्याला सेक थर्ड तयारी जी आहे रिंग सेरेमनीची ती आपल्याला करायची आहे. चला तर आपण पाहूया रिंग सेरेमनीची तयारी.
तर म्हणजे आता रिंग सेरेमनीची तयारी जी आहे हे आपण करायला घेतलेली आहे आणि ह्यावेळेस मात्र आपण त्याची हेअरस्टाईल हेअरस्टाईलचा आपण जो बन घातला होता तो सोडणार आहोत आणि आता ही हेअरस्टाईल आपण चेंज करणार आहोत आणि तिचे केस थोडे मोकळे ठेवणार आहोत, कारण की आपण आधी बन घातला होता आणि आता हा लेंगा घातला आहे, त्याच्यावरती आप आपल्या ब्राईडला मोकळे केस हवेत. सो तिचे हेअर आपण मोकळे ठेवणार आहोत. आणि ही पहा मंडळी ब्राईडची पूर्ण तयारी कशी वाटली हे मला लाईक करून नक्की सांगा.
हां, सॉरी. पाठवू मग?
कारण का सगळे जेवतात चांगलं नाही दिसणार, आपण मेन डोर नाही
हा. स्प्रे. येस, परफेक्ट.
सर्व मंडळींना विनंती आहे.
लुक समोर द्या एक.
थांबा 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 थांबा.
आला आला बाबा.
रंगमंचावर आगमन होत आहे. कृपया त्यांचे स्वागत करण्यासाठी सर्वांनी पुढे यायचंय.
चला रेडी.
करायचंय. आधी Sarvesh मामा आहे ना, मामीला अंगठी घालणार आणि आणि त्याच्यानंतर मग डान्स करणार. ओके. नाही, इथे टाकायचे होते, झालं आता. होय विहान, इथे टाकायचे होते पण ते झालं. टाका तुम्ही.
आता डान्स आहे आपला.
दीदी उचलते त्यांना.
तर म्हणजे ही पहा आपली थर्ड तयारी रिंग सेरेमनीची. ही तयारी ही झालेली आहे आणि ही मंडळी स्टेजवर चढलेली आहे. सो म्हणजे तुम्हाला ही तयारी कशी वाटली ही मला नक्की सांगा.
यो यो
वाचला ना आता.
या, ऐकाय ना. नाही होते ना. कोण? ए, थांबा. होय, होय, बरोबर नाही सगळे. नाही, बाकी नाही. हा, बाई, थांब, थांब. पाठीमागे पाठीमागे पाठीमागे. चल, गाडी. गो. चल मग. एक मिनिट. बस बस जाम. दोन तीन दोन तीन फिरव फिरव. ठेव दे, ठेव तिला तिकडे. ए कमान कमान.
चलो डन.
त्यांनी मेहंदी नाही काढली.
चला आम्ही निघतोय. शर्विला हे सांग. चला आम्ही निघतोय.
निघाली तू?
हो आता हो जेवली. हो खूप वेगळा फरक पडतो.
सर्वेश कडून ना.
हा सर्वेश. चला आपण असंच भेटूया पुन्हा.
ये.
चल हा.
चला आता मंडळी, आपलं इथलं काम संपलेलं आहे आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन ब्रायडलसोबत. तोपर्यंत मंडळी हसत राहा, आनंदित राहा, सर्वात महत्त्वाचं सुरक्षित राहा.
इथून रिक्षा जातात की पुढे जावं लागेल? नाही, पुढे जावं लागेल. सरळ आहे ना? Thank you.